आज चौका ग्रामपंचायत अंतर्गत जवळपास चार किलोमीटर मातोश्री बांधण रस्त्यामधून खडीकरण म्हणजे अठ्ठ्याऐंशी लक्ष रुपयाचं खडीकरणाचं काम या गावात मंजूर झालं. केल्यानंतर त्यामध्ये दोन रस्त्याचं कामसुद्धा पूर्ण झालं, त्याचं आज लोकार्पण झालं असं मी जाहीर करतो. आणि त्याचसोबत सोबत या आपण जिथे उभे आहेत मुंडे साहेबांच्या या स्मारकासाठी आपण दस दहा लक्ष रुपयाचा फंड दिला. त्यानंतर संत तुकाराम महाराजांचं समोरच एक सभागृह आहे, तिथे सुद्धा आपण दहा लक्ष रुपयाचं प्युअर ब्लॉकचं काम दिलं. त्याची दोन्ही कामाची वर्क ऑर्डर पण झाली. त्यानंतर तिसरं एक दहा लक्ष रुपयाचं कामाचं गावांतर्गत प्युअर ब्लॉक म्हणून आपण मंजूर केलेलं आहे, त्याचंसुद्धा लवकरच काम सुरू होईल. आणि ह्या गावकऱ्यांनी मला जवळपास चार महिन्यापूर्वी माझ्या ऑफिसला सर्वजण आले, ग्रामपंचायत सर्व सर सरपंच, उपसरपंच, सर्व सन्माननीय सदस्य, गावातील ज्येष्ठ मंडळी यांची पाण्याची खूप मोठी बिकट परिस्थिती होती. कारण गेल्या उन्हाळ्यामध्ये यांचं विहिरीचं पाणी पूर्ण संपून गेलं होतं आणि या गावकऱ्यांची सगळ्यांची मागणी होती की आपण कसंही करून आम्हाला पाणी पुरवठ्याची एक विहीर मंजूर करून द्यावी. परंतु तिथे असं झालं की पाण्या दुस दुपारी दुष्काळ असल्याकारणाने आपल्याला वेळ नव्हता आणि तो जवळपास मे महिना होता आणि मे महिन्यानंतर आपण कोणत्याही फंडातून ती योजना मंजूर करू शकत नव्हतो. आणि मंजूर केल्यानंतर जी आपली प्रोसेस असते वर्क ऑर्डरची ती खूप लेंथी असते. समजा टी एस करा, एस्टिमेट घ्या, प्रशासकीय मान्यता घ्या, नंतर मंजूर बी झाल्यानंतर वर्क ऑर्डर करून आपण काम सुरू करण्या एवढा वेळ आपल्याकडे नव्हता. म्हणून मी स्वखर्चाने एकही पैसा न घेता एक तीस बाय तीस साठची विहीर, तीस बाय तीस रुंदीची विहीर आणि साठ फूट साठ फूट खोलीची विहीर, ती विहीर पूर्ण खंदून देऊन हरव्यामध्ये बांधून ती विहीर बांधून दिली आणि त्या विहिरीमध्ये भरगच्च ती विहीर भरली पहिल्याच पाण्यामध्ये. आणि त्याचबरोबर महेश्वर महाराजांचं इथं पुरातनकालीन मंदिर आहे, त्या मंदिरामध्ये आपण तीन हायमास्ट लाईट दिले, सौर हायमास्ट लाईट. अशा विविध विकास कामाचं आज उद्घाटन आणि काही कामांचं लोकार्पण झालं.
गावकऱ्यांनी काय आता भाषणामध्ये काही मागण्या पण केल्या, तर त्या मागण्या कशा पूर्ण होतील?
आता एक मंदिरासाठी प्युअर ब्लॉक सांगितलं आहे, तर ऑलरेडी ऑलरेडी आपण दहा लक्ष रुपयाचं गावांतर्गत प्युअर ब्लॉक मंजूर केलेलाच आहे आणि त्यांची मागणी फक्त पाच सहा ब्लॉकची आहे आणि आपण ते दहा लक्ष रुपयाचं जवळपास सत्तर ऐंशी ब्लॉक्स काम आहे, त्यातून आम्ही ते लगेच करून देणार त्यांना.
भाऊ, भावी आमदार म्हणून आपलं नाव चर्चेत आहे, याविषयी काय सांगता?
मी जनतेने दिलेलं प्रेम आणि जनतेला वाटतं की एक सामान्य कुटुंबातला, सामान्य घरातला गोरगरिबाचा लेकरू आमदार झाला पाहिजे, जेणेकरून तो उद्या आपल्या गावात येईल, आपल्याला भेटेल, आपले आपल्या नाही, परंतु जनतेची इच्छा आहे, फक्त चौकवाशीचीच नाही तर आपण फुलंब्री मतदारसंघामध्ये कुठेही आपले पाहुणे रावळे असतील, आपल्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून तुम्ही तिथे विचारा की जवळपास बऱ्याच गावामध्ये सर्वच लोकांच्या आपण इच्छा आहे की माझ्यासारखा सामान्य कुटुंबातला माणूस आमदार झाला पाहिजे म्हणून.
आता तुम्ही प्रचारानिमित्त गावामध्ये भेट देतात प्रत्येक गावात, तर त्या गावामध्ये काय काय समस्या तुमच्या लक्षात आल्या?
आता मी जवळपास फुलंब्री विधानसभा मतदारसंघामधल्या जवळपास गावामध्ये काही काही गावात कान्हेरी म्हणून गाव आहे, त्या गावात मी साडेतीन कोटी रुपयाचं काम केलं. त्यामध्ये बमनाबाद म्हणून गाव आहे, त्या गावात मी एक कोटी रुपयाचं काम केलं. पाल म्हणून गाव आहे, त्या पाल गावामध्ये आम्ही आमचे राजेंद्र ठोंबरे असतील, मी असेल, चंद्रकांत जाधव असतील, आम्ही सात कोटी रुपयाचं तिथं मंदिराचं घाट बांधलं, मंदिराचं बांधकाम केलं. असे अनेक गाव आहेत. त्यामध्ये लहानाची वाडी असेल, आता चौक आहे, बाजूला वाकोदे, बाजूला लिंगदरी आहे, सातारा म्हणून गाव आहे, तिथं आम्ही दीड कोटी रुपयाची कामं केली. मोरीला म्हणून गाव आहे, तिथं खडकीराचे दोन किलोमीटर रस्ते दिले. कनपुऱ्यामध्ये सुद्धा मी काम केलं. त्यानंतर ज्या ज्या भागातली लोकं माझ्याकडे आली, त्यामध्ये करमाडा असेल, वरुड असेल, वरझडी असेल. आता काल एक पूल वाहून गेलो होतो नायगावला, मी तिथं गेलो सुद्धा नाही. आमच्या महिला आघाडीच्या तालुका समन्वयक वंदनाताई म्हस्के ह्या त्या गावात गेल्या, शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या, तर ते पूल वाहून गेलं होतं. अनेक लोक तिथं पुलावरून गाडीवर जाताना पडली, कोणाच्या पा पायाला लागलं, कोणाला इजा झाली. मी लगेच स्वखर्चाने तिथं पाठवलं, गाडी पाठवली आणि दोनशे ब्रास मुरुम टाकून तो रस्ता लगेच करून दिला कालच्या काल.
भाऊ, एक वेगळा प्रश्न असा का आता शिवसेनेमध्ये दोन उमेदवार सध्या प्रचारात तुमच्याच ग- या पक्षाचे, एक किशोर बलांडे आणि तुम्ही सुद्धा प्रचारात, म्हणजे दोघांना पण उमेदवाराची आस लागलेली आहे, त्याबद्दल तुम्हाला उमेदवारी मिळाली की खात्री आहे?
आता आम्ही ही जागा भारतीय जनता पार्टीची जागा आहे, आम्ही ही जागा सोडून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून आम्हाला ही जागा जर सुटली तर ज्याला पक्ष उमेदवारी देईल त्याचं आम्ही काम करू. किशोर बलांडेला उमेदवारी मिळेल, मी त्याचं काम करेल, माझी मिळाली तो माझं काम करेल.
धन्यवाद.